नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. राज्य सरकारच्या निर्णयाचं ओबीसींकडून स्वागत. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने आज मोठा निर्णय जाहीर केला असून सरकार इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या विमुक्त जाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना लागू करणार आहे. याच योजनेत वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना सरकारकडून रक्कम दिली जाणार असून मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारच्या वतीनं तब्बल 60,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तसंच सर्व क वर्ग महापालिका क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 51,000 रुपये दिले जाणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना तसंच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 43,000 रुपये दिले जाणार असल्याची माहिती यावेळी राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. यासोबतच तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 38,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे याबाबतचा शासन निर्णय देखील राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे ओबीसींसाठी ही आनंदाची बातमी मानली जात आहे. दरम्यान याबाबतच्या शासन निर्णयात सांगण्यात आलं आहे की वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देण्याबाबत राबवण्यात येणाऱ्या आदिवासी विकास विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं व सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता या योजना सुरू करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली असून राज्य सरकारने हा निर्णय नुकताच जाहीर केला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे.